नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक लेटर आणि सात आवाज. येस, इंग्रजी भाषेमध्ये जेव्हा तुम्ही लिहिता लिहिताना आपण लेटरचा वापर करतो आणि लेटर किती आहेत? फक्त सव्वीस. पण जेव्हा आवाज काढतो तेव्हा एक लेटर वेगवेगळे आवाज काढत असतो आणि जेव्हा ती गोष्ट स्वरांची असते म्हणजे वॉवल्सची असते त्यावेळी तर एका वॉवलचे वेगवेगळे आवाज तुम्हाला शिकायचे आहेत. आज तुम्हाला फळ्यावर दिसतंय ए. सो the ए म्हटलं की तुम्हाला कोणता आवाज लक्षात येतो? तो तुमच्यातले बरेच जण म्हणतील, सर आम्हाला एचा जो आवाज माहिती आहे तो आहे ॲ. तर हा तर आवाज नेहमीचा सगळ्यांना परिचित असणारा आवाज आहे की जिथे ए येईल तिथे तुम्हाला ॲ म्हणायचा असतो. हा शॉर्ट साऊंड आहे, बरोबर. जसं की आता बघा इथे कॅट सगळ्यांना माहिती आहे. ॲ से ट ॲसेट, ॲ ॲ टम, ॲटम, ॲ प ल ॲपल, डॅ प डॅम, ब्रॅ के ट. सो हा आवाज तर सगळ्यांना माहिती आहे, जिथे ए दिसला की आपण ॲ म्हणतो, बरोबर. आता पुढचा स्वर बघा, ए. एचा जसा ॲ आवाज असतो तसा आपल्याला आवाज काढायचा असतो आ. आता हा आ आवाज जनरली कधी ओळखायचा, कधी काढायचा, तर एक लक्षात घ्या, एच्या पुढे जेव्हा तुम्हाला आर दिसेल, जसे की हा क कार, कॅर म्हणायचं नाही, हा फ फार, हा आ र आहे पुढे आर्ट. सो असं लक्षात ठेवू शकता. जेव्हा जनरली एच्या पुढे आर येतो आपण याला आर कंट्रोल म्हणतो, त्यावेळी त्या एचा आवाज आपण आ काढतो. लक्षात आलं? आस्क, ऑल्सो, ऑल्सो, फला ए फास्ट, फास्ट, ल ला ए ला स्ट. आता इथे लक्षात ठेवा, जनरली एक शब्द तुम्हाला आयडिया देतं की कसं वाचलं गेलं पाहिजे. जसं आता इथे स्ट लागलाय, सो आता फास्ट, लास्ट, कास्ट असे शब्द तुम्ही वाचू शकता. त्यानंतर जनरली लक्षात ठेवा, न दिसला एच्या पुढे तर जनरली आपण आ म्हणतो. लक्षात आलं का? जेव्हा एन आणि टी तुम्हाला दिसेल, जसं की आता इथे हा ग्रँट वाचू नका, ग्रांट, ग्रांट.
ग्रास. सो तुम्हाला एचा दुसरा आवाज लक्षात आला का? आ. आता एचा तिसरा आवाज काय आहे? तर तिसरा आवाज आहे ए. ए, ठीक आहे. हा अर्थात लॉंग साऊंड आहे ए. जसं आता इथे बघा, क ला ए लागला, के, केक. आता तुम्ही म्हणणार सर जर सगळीकडे एच लागतो तर कळणार कसं ह्याला ए म्हणायचं? याच्यासाठी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे मॅजिक ई. मॅजिक ई म्हणजे काय, जर एच्या पुढे जर तुम्हाला ई दिसला, लक्षात आलं का, तर हा जो ए आहे तो ए असा आवाज काढणार. जसं की हा cake, make, days, name, shade, take. Very good. So लक्षात आलं का तुमच्या? जर तुम्हाला पुढे मॅजिक ई दिसला, हा मॅजिक ई दिसतोय का, हा जर तुम्हाला दिसला तर नेहमी लक्षात घ्या तुम्हाला ह्या एचा आवाज ॲ किंवा आ न काढता ए काढायचा आहे. आता ह्याच मॅजिक ईची दुसरी गंमत अशी असते, जेव्हा ह्या मॅजिक ए तुम्ही म्हणा सर सेम तर आहे नाही का, पण तुमच्या लक्षात येते का इथे आर आहे आणि जेव्हा आर येतो त्यावेळी थोडासा जो ए आवाज आहे त्याच्यामध्ये थोडासा आपण अ टाकायचा आहे, म्हणजे ए ए. जसं आता बघा केअर म्हणायचं नाही, जसा हा केक म्हटला तसा हा care no, care, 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 dare, bear, share, mayor, fair. So तुमच्या लक्षात आलं का? जेव्हा र म्हणजे आर नसेल त्यावेळी त्याला फक्त ए म्हणा, पण जर आर आला तर तिथे ए ए हा आवाज काढायचा आहे, ए. ओके. आता पुढे हाच एचा आवाज साधारणतः पुन्हा ह्या ए सारखाच आहे, पण हा थोडासा ना एला ई लागल्यासारखा होतो. जसं की आपण काढताना आपण इतकं छोटी गोष्ट बघत नाही, पण आता हा शब्द तुम्ही कसा वाचा, तुम्ही म्हणणार सर आम्ही मेनी है ना, मेनी मेनी, पण आपण तितकं बारकाईने अभ्यास करत नाही, आपण ह्या सगळ्यांना एच म्हणतो. So many, lazy, any, baby, hello, crazy. So तुमच्या लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणणार हे समजायला सर थोडं सोपं आहे, कारण तुम्हाला शेवटी वाय दिसतोय. व्हेरी गुड, है ना. सो वाय चे जे शब्द आहेत त्यातला ए हा नेहमी आपण ए असं वाचतो, ए. ठीक आहे. आणि हा ए ए आणि हा ए ए. ओके. पण तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस केल्यानंतर ते स्वर होतील. अर्थात तुम्हाला हे ई किंवा हा अस्पष्ट उच्चारायचा नाही, नाही तर वेगळे उच्चार होते. जसं केअर, के, केअर, मेनी असं नाही. सो अ जो आहे तो तिथे बोलायचं पण स्पष्ट अगदीच म्हणायचं नाही. आता एचा पुढचा उच्चार बघा. एचा उच्चार पुढचा असतो अ. पण हा जो अ आवाज आहे जेव्हा एचा काढतो तो एका विशिष्ट कंडिशनमध्ये आपण काढतो आणि ती कंडिशन अशी आहे, जेव्हा हा जो ए आहे तो डब्ल्यू ह्या कॉन्सोनंटला लागलेला असेल त्यावेळी नेहमी लक्षात ठेवा, डब्ल्यू म्हणजे व, पण वच्या पुढे ए लागला तर तुम्हाला व्या वगैरे म्हणायचा नाहीये. लक्षात आलं? त्यावेळी तुम्हाला त्याचा उच्चार नेहमी व व. आता तुम्ही म्हणणार असं का, व व्या का नाही होत व? तर त्याचं कारण आहे व म्हणतानाच आपण व व असं करतो आणि त्यामुळे वच्या पुढे जेव्हा आपल्याला ॲ म्हणायचं आपोआपच व बोलण्यासाठी आपण व, सो व तो आपोआपच उच्चार होतो व. जसा हा शब्द झाला वॉच, हा शब्द झाला वॉन्ट, ऑलवेज. आता इथे हा थोडासा वॅ साऊंड नाहीये कारण एच्या पुढे डब्ल्यू सॉरी वाय आहे. सो इथे थोडंसं लक्षात घ्या, एच्या जोडीला जेव्हा ए यू ए वाय हे शब्द येतात किंवा ए आय त्यावेळी त्यांचे कॉन्सोनंट ब्लेंड जो असतो, वॉवल्स असतात, त्याच्यामुळे त्याचे वेगळे साऊंड होतात. तो वेगळा विषय आपण नंतरच्या एका लेक्चरमध्ये घेऊ. ठीक आहे. स्वॉप, स्वॉप, स्वॅप म्हणू नका. स्वॉलो, स्वॉ, स्वॉलो, स्वॅलो म्हणू नका, स्व, स्वॉलो. Swan, swan, swan. आता अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जनरली याच्या पुढे डबल एल तुम्हाला दिसला तर आपण त्याचा उच्चार ऑ करतो. जसं की आता हा कॅल वाचत नाही, आपण म्हणतो कॉल, कॉल. हा शब्द आपण वाचतो टॉल. सो लक्षात आले तुम्हाला? सोपा आहे, लगेच लक्षात येईल तुम्हाला की ऑ साऊंड कुठे करायचा आहे. आणि शेवटचा एक उच्चार असतो ज्याला आपण श्व साऊंड म्हणतो, श्व. जसं की एचा उच्चार आपण शॉर्ट अ अ असं करतो. जसं आपण आय मध्ये जो पहिला शब्द आपण म्हणतो की नाही अ, सो अ अ हा जो आवाज आहे एचा, जसं आता इथे बघा About, about, about. A, avoid, avoid. Appeal, appeal. A, affect, affect, affect. Against, against. A, aquatic, aquatic. So I am sure एचे हे जे सात आवाज आहे तुम्हाला कळले असतील. म्हणजे तुमच्या जर डोक्यामध्ये हे असेल की ए आला म्हणजे फक्त ॲ बोलायचं, तर असं नाही आहे. एचे हे सात आवाज तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि स्पेलिंगनुसार, प्रत्येक स्पेलिंगनुसार तुम्हाला ते आवाज द्यायचे आहेत, जेणेकरून तुम्ही जे वाचताना जो शब्दाचा उच्चार आहे तो अगदी बरोबर होईल. I am sure हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि येस, तुमच्यासारख्याच इतर गरज ज्यांना आहे इंग्रजी भाषेची, इंग्रजी वाचन शिकायची, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाणंसुद्धा गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही डेफिनेटली मदत करू शकता. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचतील, त्यांनासुद्धा इंग्रजीची आवड निर्माण होईल. धन्यवाद.